दहीहंडी अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दहीहंडी सण मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. यंदा पहिले नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास अकरा लाखांचे बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच रोख रक्कम, आकर्षक सन्मानचिन्ह देऊन या गोविंदांना गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर या दहीहंडीसाठी कलाकार आणि राजकीय नेते देखील या दहीहंडीला उपस्थित राहणार आहेत. देशासह महाराष्ट्रात महिला अत्याचारांच्या घटना वाढत आहेत. या घटनांना पायबंद घालण्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये नागपूर हिवाळी अधिवेशनात भारतीय दंड संहिता अठराशे साठ आणि फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सुधारणा करण्याचे विधानसभेत विधेयक क्रमांक पन्नास आमदार प्रताप सरनाईक यांनी मांडलं होतं. आंध्र प्रदेश राज्याने भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे शहात्तर व तीनशे शहात्तर अ मध्ये दुरुस्ती केली आहे. त्यानुसार महिलांवरती अत्याचार करणाऱ्या आरोपींविरुद्ध गुन्हा सिद्ध करण्यावर झाल्यावरती गुन्हा सिद्ध झाल्यावर तात्काळ शिक्षा देण्याची तरतूद केली आहे. महिलेची तक्रार दाखल झाल्यावरती पोलिसांनी प्रकरणाचा सातवा दिवस तपासात पूर्ण करणे, न्यायालयाने चौदा दिवसात सुनावणी पूर्ण करायची आहे आणि न्यायालयात गुन्हा सिद्ध झाल्यास एकवीस दिवसांच्या आत आरोपी शिक्षा देऊन सदर प्रकरण निकाली काढायचं आहे, अशी तरतूद सदर सुधारित कायद्यामध्ये अंतर्भूत आहे. महिलांवरील अत्याचारावरील आरोपीस विहित मुदतीत म्हणजे एकवीस दिवसांच्या आत शिक्षेची कायदेशीर तरतूद करणारे देशातील पहिलं राज्य आहे. आंध्र प्रदेशाच्या धर्तीवरती महाराष्ट्रातही असा कायदा लागू करण्यात यावा, अशी मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. या विधेयकाची प्रत दहीहंडीच्या दिवशी मोठ्या स्क्रीनवर लावण्यात येणार आहे. याबाबतची जनजागृती दहीहंडी महोत्सवाच्या माध्यमातून केली जाईल.
सत्तावीस ऑगस्टला ठाण्यातील वर्तकनगर येथील मैदानावर संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आम्ही गोकुळाष्टमीचा उत्सव साजरा करतोय. मी समन्वय समिती आणि पूर्वेश सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण अठरा ऑगस्टला वरळीच्या डोम येथे झालेला जो प्रो गोविंदाचा कार्यक्रम आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला आणि मुंबई ठाण्यापर्यंत, महाराष्ट्रापर्यंत मर्यादित असलेला हा जो उत्सव आहे हा प्रो गोविंदाच्या माध्यमातून पूर्ण देश आणि विदेशात स्टार वाहिनीच्या स्टार स्पोर्ट्सच्या माध्यमातून पोहोचवल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे. ही संस्कृती आहे, राज्याची परंपरा आहे आणि ती कायम ठेवण्यासाठी स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, ठाण्याचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आणि धर्मवीर श्री आनंद दिघे साहेब यांनी पहिल्यांदा टेंभी नाक्यावर हा दहीहंडीच्या थरावर थराचा जो विक्रम आहे तो विक्रम मुलांना करण्यासाठी परावृत्त केला आणि अतिशय मोठे विक्रम या ठाण्यामध्ये तेव्हापासून घडत आलेले आहे. आजही संस्कृतीची दहीहंडी म्हणजे विश्वविक्रमी दहीहंडी म्हणून सुपरिचित आहे. Guinness World Record, Limca World Record सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत आणि आता या उत्सवामध्ये सुद्धा काहीतरी वेगळं अजून एखादा विक्रम प्रस्थापित व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यामुळे सगळ्यात जास्त जो विश्वविक्रम आहे तो मोडणाऱ्या गोविंदा पथकांना पंचवीस लाख रुपये, नऊ थर पहिल्यांदा लावणाऱ्या गोविंदा पथकाला अकरा लाख रुपये आणि त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला पाच लाख रुपये, आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस लाख पंचवीस हजार, सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंधरा हजार, सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला दहा हजार तर पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच हजार अशा प्रकारचं हे रोख रक्कम आणि त्याचबरोबर ट्रॉफीचं आमचं पारितोषिकाची रक्कम आम्ही जाहीर केलेली आहे. परंतु ह्या वर्षीची जी गोकुळाष्टमीची सुट्टी आहे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या सगळ्या गोविंदांना विम्याचं संरक्षण कवच मिळावं यासाठी पंच्याहत्तर हजार गोविंदाचं विम्याचं संरक्षण त्यांनी दिलेलं आहे आणि मला अभिमान वाटा वाटतो की आतापर्यंत पासष्ट हजार गोविंदांनी त्या विम्याचं संरक्षण सुद्धा घेतलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जर हे विम्याचं संरक्षण वाढवायची गरज असेल तर तेही वाढवण्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो की.